यंदा 7 सप्टेंबरला गणेश उत्सवाला प्रारंभ होणार आहे. उत्सव 1.5 महिन्यावर येऊन ठेपल्यानं श्री गणरायाची मूर्ती बनवण्यासाठी मूर्तिकारांची लगबग सुरू आहे. गगनबावडा तालुक्यातील ग्रामीण भागातील कुंभारवाडे बाप्पांच्या निर्मितीसाठी रात्र रात्र जागू लागलेत. मूर्तीसाठी लागणाऱ्या कच्च्या मालाच्या किमतीत 20% वाढ झाल्यानं मूर्तीच्या किमती वाढण्याची शक्यता आहे. श्रींच्या आगमनासाठी 1.5 महिना शिल्लक असल्यानं गणेशमूर्ती घडवण्यात कलाकारांचे हात गुंतले आहेत. गगनबावडा तालुक्यातील गावागावात गणरायाची मूर्ती बनवण्यासाठी मूर्तिकारांची लगबग सुरू आहे. गणेश मूर्तींना आकार देण्याबरोबरच रंगकामही सुरू झालंय. रंगकामावेळी बारकावे पाहावे लागतात. ग्रामीण भागात मोजकेच कुंभार बांधव मूर्ती बनवतात. बाकी कारागीर Kolhapur हून मूर्ती आणतात आणि रंगकाम करून विक्री करतात. एका मूर्तीवर 2 ते 3 वेळा रंगकाम करावं लागतं. परिणामी अशा मूर्तिकारांच्या पगारात दिवसेंदिवस वाढ होतीये. मूर्तीची उंची आणि रंगकाम यावर मूर्तीच्या किमती ठरतात. 1-1.25 फुटापासून ते अगदी 4 फुटापर्यंतच्या मूर्ती भाविक घेत असतात. आकर्षक मूर्ती, कलाकुसर यावर दर ठरतात.
जरासं महाग लागले, कलर पण महाग आल्यात, वाहतुकीचा पण खर्च वाढलाय, ब्रश, कलरच्या बारड्या, परत आमचं चाकू वगैरे सगळ्यात वाढ झाली आहे. प्लॅस्टर आम्हाला व्यवस्थित मिळत नाही आणि नंतर 20-30 टक्क्यानं वाढ झाली आहे सगळ्यात. आता देताना गणपती दरात आम्हाला पण तसंच द्यावं लागणार. यंदा काय 10-15% तरी आमच्या गणपतीत वाढ होणार आहे.